चला उतरा.
पुढून चल, पुढून चल, पुढून पुढून इकडून ये.
लॉक करून घेतो. चला, आम्ही आलोय मेन रोडला आणि इथं बरेच कपड्याचे दुकान आहे बघा. तर आता शीतल म्हणे या ठिकाणी जायचंय.
चला, मधी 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 घ्यायचे टी शर्ट.
कोण आहे इथं?
इथं कोणीच नाही आहे.
हो, इथं लहान मुलाचे टी शर्ट कुठे भेटत?
इकडे इकडं याच्या साईजचे टी शर्ट चांगल्यातले दाखवा. इकडून दादू, दादू इकडे ये.
मला रेडवाली.
हा?
मम्मी, मला हात घ्यायचा.
एक खोलून बघ. थांब एक.
मम्मी, मला ब्लू बी पाहिजे.
मऊ उभा राय बरं. मोठं आहे ग दिदे, साईज खूप मोठी आहे. ही साईज दाखव ही.
ब्ल्यू कलर घ्यायचा मग?
ब्लू.
हा.
वाट आहे का पाना? मग खोलून घेऊ.
नाही, थांब.
मी खोलू का?
हा घालून पाहिला कसा वाटतो बघा.
बरोबर आला. आवडला ना माऊली?
हा पा.
छान आहे ना?
काढू का आता पॅक करायला?
काढ आता.
हा? थांब. येतोय हा, पण मग मोठा होतोय हा.
हा, होऊ दे ना मोठा, काय फरक पडतोय,
नको, लय मोठा आहे, नको.
पप्पा घेऊ ना.
चांगला दिसतोय. तर मित्रांनो, आता या ठिकाणी चाललोय नवले ड्रेसेसमध्ये. नमस्ते माऊली.
थांबा.
हे माऊलीला घ्यायचे कपडे. येतोय.
चल मध्ये.
कुठं वर जायचं का?
नाही हो, खाली.
खालीच आहे का?
खाली आहे का?
साडी घ्यायची का तुला?
साडी आणलाय मला त्यांनी ऑनलाईन 40,000 रुपयाची.
मम्मी, ये ना आता करू.
कोणचा घ्यायचा बघ.
हा रेड घ्यायचा.
कोणचा रेड? हे बघ माऊली, हा एक छान आहे. हे बघ, हा एक छान आहे बघ. कोणचा आवडला बघ, हे बघ.
हे बघ माऊली, मी तुझ्यासाठी हा चॉईस केला.
मम्मी.
हा बघ.
हो, हे 3 ड्रेस घेतले बघा माऊलीला. टी शर्ट
हा, तिन्हीचे तिन्हीचे तिन्ही पण एकदम मस्त आहे.
छान आहे ना?
मम्मी.
हा मग.
मला हे खूप आवडलं. याच्यात कलर नाही म्हणतो, सुंदर दिसतो का?
परत येईल ना माल नवीन?
हो, येईल ना. काय काय माल चालू राहतो.
त्याच्यात रेड जर अजून असता ना खूपच सुंदर दिसतो.
देतो तुम्हाला आले. दिल ना.
माऊली, पैसे देऊन टाका आता, कपडे घेतले.
फोन पे कर, चल. कपडे घेतले ना पैसे धर.
दे मग.
चला नरुशे, जय हरी.
हो, ये ना.
बाळा इथेच थांब, पप्पा गाडी घेऊन येतील. ऐ बस लवकर, टाइमपास नको करू. माऊली खुश ना आता? अरे असं बाहेरचं खात नाही जास्त जास्त. किती रडत होता तू येड्यावानी.
तू गागती ना.
मग मी तुला जे लागलं ते घरी बनवून देते ना. मला नको, मला नाही आवडत.
तर मित्रांनो.